ताटामध्ये जर chutney असेल तर हमखास दोन घास शिल्लकच जातात. बाराही महिने ताटाची शोभा वाढवणाऱ्या चटण्यांपैकी आज आपण बहुगुणी व सोबतच खमंग व कुरकुरीत अशी जवसाची chutney पाहणार आहोत. आणि सध्या हिवाळा चालू आहे, त्यामुळे जेवणात तोंडी लावायला चवदार ही खमंग जवसाची chutney तर पाहिजेच. आपल्या केसांपासून ते पायाच्या नखापर्यंत ही जवस आपल्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्या रोजच्या जेवणामध्ये थोडे का असेना पण जवस असायलाच पाहिजेत. त्यामुळे ही जवसाची chutney तुम्ही आवर्जून करायलाच हवी. तर चला मस्तपैकी ही खमंग जवसाची chutney कशी करायची हे पाहूया. सर्वात अगोदर आपण ही जवस भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी भरून जवस घेतलेली आहे आणि ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता मंद आचेवर ही सतत हलवत आपल्याला एकसारख्या रंगावर भाजून घ्यायची आहे आणि ही जवस भाजताना आपल्याला जास्त घाई करायची नाही आणि भाजायला देखील जास्त वेळ लागत नाही. जास्त करून आपल्याला सांधेदुखीचा किंवा हातपाय दुखण्याचा आपल्याला हिवाळ्यामध्ये त्रास होतो. त्यामुळे काय करायचं आहे, या जवसामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होतो. सोबतच जवस खाणे आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी खूपच चांगले आहे. शिवाय वजन कमी करण्यासाठी जवसाची chutney खाणं खूपच फायदेशीर आहे. आणि शिवाय या बियांमध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे जी आपली पचनक्रिया असते ती गतिमान होते. त्यामुळे या चटणीच्या सेवनाने हाडे देखील खूपच मजबूत होण्यास मदत होते आणि सोबत ते आतून निरोगी राहण्यास मदत होते. सगळे आजार दूर करायचे असतील तर रोजच्या आहारामध्ये आपण या बियांचा समावेश करायला हवा. पण रोज काय आपण या बिया खाऊ शकत नाही, त्यामुळे याची chutney करून आपण या बियांचा म्हणजेच या चटणीचा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. त्यामुळे चटणीच्या माध्यमातून का होईना पण दररोज थोडेसे जवस अगदी आवर्जून आपल्या पोटात जायलाच हवेत. आणि शिवाय हिवाळ्याच्या दिवसात जवस खाणे अधिक आरोग्यदायी असे मानले जाते. साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत मंद आचेवर सतत हलवत एकसारख्या रंगावर मी हे भाजून घेतलेले आहेत. पण जसे पाहिजे तसे अजून हे भाजून झालेले नाहीत. आता हे व्यवस्थित भाजले आहे की नाही हे कसं ओळखायचं? थोडेसे चटचट आवाज करत हे थोडेसे उडायला लागले की समजायचं भाजले आहेत. आणि हलकासा किचनमध्ये सुगंध दरवळायला लागला की समजायचं हे जवस मस्त असे भाजून तयार आहेत. आता साधारण चार ते पाच मिनिटांपर्यंत हे जवस मंद आचेवर मी चांगले भाजलेले आहेत आणि चटचट असा आवाज यांचा यायला लागलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता सोबतच इथे मी ज्या वाटीनं जवस घेतलेली होती त्याच वाटीने इथे मी पाव वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ देखील मंद आचेवर मस्तपैकी असे भाजून घ्यायचे आहेत. आता थंडीच्या दिवसामध्ये शरीरात उष्णता टिकून ठेवण्यासाठी गरम पदार्थाचे आपण आपल्या आहारामध्ये समावेश करतो. हे तीळ आपल्या शरीराला गरम पडतात, त्यामुळे या तिळाचा यामध्ये मी समावेश केलेला आहे आणि या तिळामुळे आपली chutney खूपच खमंग अशी लागेल. आता साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे मंद आचेवर चांगले भाजून घेतलेले आहेत आणि यांचा देखील हलकासा सुगंध किचनमध्ये दरवळायला लागलेला आहे आणि यांचा देखील चटचट असा आवाज येतो तेव्हा समजायचं की आपले तीळ परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता यांचा पहिल्यापेक्षा हलकासा रंग बदललेला आहे.
आता हे तीळ देखील ज्या प्लेटमध्ये जवस काढलेले आहेत त्या प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. आता पुन्हा सारख्याच कढईमध्ये इथे मी पंधरा ते वीस फ्रेश कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता कढीपत्ता देखील मी या चटणीमध्ये टाकणार आहे. आता हा कढीपत्ता देखील मंद आचेवर एकसारख्या रंगावर चांगला भाजून घ्यायचा. आता भाजीत जर कढीपत्ता असला तर तो आपण ताटाच्या बाहेर काढून ठेवतो. जर अशा प्रकारे तुम्ही या चटणीमध्ये या कढीपत्त्याचा समावेश केला तर आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. डोळ्यांसाठी शिवाय आपल्या केसांच्या आरोग्यासाठी हा कढीपत्ता खूपच फायदेशीर आहे. आता साधारण एक ते दोन मिनिटापर्यंत याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि हलकासा कडक होईपर्यंत हा भाजून घेतल्यानंतर इथे मी तिखटपणासाठी नऊ ते दहा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजेच सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला इथे सुकलेल्या मिरच्या वापरायच्या नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी इथे लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. आता या कढीपत्त्यासोबतच इथे मी या मिरच्या देखील हलक्याशा कडक होईपर्यंत आणि याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त अशा भाजून घेणार आहे. पण या मिरच्यांचा जास्त रंग देखील बदलू द्यायचा नाही. काही वेळापर्यंत हा कढीपत्ता आणि मिरच्या देखील मंद आचेवर अशा छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता ह्या देखील मी कढईच्या बाहेर काढून घेणार आहे आणि गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. आता भाजून घेतलेलं सर्व साहित्य गार झालेलं आहे. आता मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि तीळ आणि जवस देखील गार झालेलं आहे, ते देखील या भांड्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि सोबतच कढीपत्ता आणि भाजून घेतलेली मिरची देखील गार झालेली आहे, ती देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या चटणीचा मस्त असा रंग यावा यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात हळद टाकलेली आहे आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिक्सरला फिरून घ्यायचं, पण फिरून घेताना याची एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची नाही. आता मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं जाडसरच कूट याचा मी ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे ही बहुगुणी जवसाची chutney आपली इथे तयार झालेली आहे. chutney चपाती किंवा भाकरीबरोबर तर चांगली लागते, जर तुम्ही साधा वरण भात जरी बनवला असेल तरीही तोंडी लावणीसाठी ही chutney खूपच भारी लागते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.